वड्डी येथे ग्रामपंचायत मासिक सभेत कामाला विरोध केल्याच्या कारणावरून महिला सदस्याच्या पतीला आणि भावाला बेदम मारहाण जखमी दोघांच्यावर मिरज शासकीय रुग्णालयात उपचार सुरू मिरज तालुक्यातील वड्डी या ठिकाणी मासिक सभेत कामाला विरोध केल्यामुळे ग्रामपंचायत सदस्य पुष्पाताई नंदकुमार येसुमाळी यांचे नंदकुमार येसुमाळी आणि ग्रामपंचायत सदस्य अभिषेक मगदूम यांचे बंधू ओमश्री मगदोम यांना काही गुंड प्रवृत्तीच्या तरुणांनी बेदम मारहाण केली आहे काठ्या आणि फायटर यांनी मारहाण करून जखमी करण्यात आले आहे जखमी दोघांच्यावर मिन शासकीय रुग्णालयात उपचार करण्यात आले आहेत वड्डी ग्रामपंचायतीची शुक्रवारी सकाळी अकरा वाजता ग्रामपंचायतीची मासिक बैठक घेण्यात आली या मासिक बैठकीमध्ये गावातील विकास कामावरून ग्रामपंचायत सदस्य पुष्पाताई अभिषेक मगदुम यांनी विरोध केला होता या विरोधाचा राग मनात धरून काही विरोधकांच्या समर्थकांनी ग्रामपंचायतीच्या बाहेर येऊन त्यांचे पती नंदकुमार व अभिषेक मगदुम यांचे बंधू ओमश्री मगदूम यांचा पाठलाग करून रस्त्यात अडवून बेदम मारहाण करण्यात आली आहे याबाबतच्या मिरज पोलिसात तक्रार दाखल करण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते तसेच या मारहाणीचा व्हिडिओ मोबाईलवर शूट करण्यात आला आहे याबाबतची माहिती शुक्रवारी रात्री आठ वाजता पत्रकारांना देण्यात आली आहे ओम श्री शिवाजी मगदूम मी वडी वट्टी येथे वास्तव्यास आहे आज सकाळी वड्डी ग्रामपंचायतीमध्ये मासिंग मिटिंग सभा होती त्या दरम्यान माझा भाऊ अभिषेक शिवाजी मगदूम आणि यांच्या पत्नी पुष्पाताई येसुमाळी हे ग्रामपंचायत सदस्य आहेत आणि आजच्या घडीला मासिक मिटिंगमध्ये जे काही थोडं बहुत स शिंदे सरकारांच्या आणि ग्रामपंचायत सदस्यांमध्ये थोडं बहुत कामाच्या संदर्भात तक्रार झाली त्याचा रोष काढण्यासाठी म्हणून मी आणि आमचे मित्र नंदुभाऊ आम्ही वड्डीकडून मिरजेकडे येत असताना महेश शिंदे सरकार यांचे कार्यकर्ते त्यात प्रामुख्याने मुकेश वाघमारे सागर सागर शिवे आणि पैलोवा सूरज पाटील आणि परत एक अनोळखी व्यक्ती यांनी आम्हाला मोठ्या प्रमाणात काट्यांनी व इतर हत्यारांनी मारहाण जबरदस्त प्रमाणात मारहाण केलेलं आहे तसेच आमचं म आमचं मारहाण करतांचं व्हिडिओ शूट करून त्यांनी परस्पर आपल्या मोबाईलमधून दादांना सरकार दादांना पाठव्या यांची मस्ती मोजून अशा प्रकारचे वक्तव्य आहे आणि जे लोक आम्हाला मारहाण केलेले आहेत ते सकाळी वटी ग्रामपंचायतीच्या मासिक वेळी सर्व ही गुंड जी गुंड लोक गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत ती वट्टी ग्रामपंच पंचायतीच्या बाहेर खिया टाकून उभे होते तिथेच त्यांचं प्लॅनिंग झालं झालं होतं असं आम्हाला वाटतंय आणि आम्हाला वाटते त्यांनी मला मिर वटी पण मिरजले येताना मला आणि नंदुबाऊला गाठून बेदम प्रकारे मारहाण केलेलं आहे काट्याने व स्पंजने मारहाण करून सर्व हे सर्व गुंड प्रवृत्तीचे लोक पूर्णतना नशेत हो नशेत होते त्यामुळं आम्ही आत्ता सिव्हिलमध्ये आलेलो आहे आणि आमचं इथं मेडिकल करून आम्ही जे मेन यांचा जो मोरक्या आहे त्यांच्यावर आणि या सर्व गुंड प्रवृत्तींच्या लोकांवर गुन्हा दाखल करणार आहे